आम्ही आलोय फोटोशूटला आणि
आणि सगळ्यात मोठी एक गोष्ट विसरलो तो म्हणजे कॅमेराच घरी विसरून आलो.
<laughs> चला हा.
आता परत तेवढी डबल फेरी आहे, परत जाऊन यायचंय आम्हाला.
दादा, आपण बोलू बॅग, बोललो बॅग बॅग घेणार ना, विसरू नको.
मग एक पीए ठेवायला लागेल.
मी येऊ ना, मला पगार देशील का बोल? मी तू सगळं फोन अटेंड करीन, सगळ्या स्टोऱ्या, तू सगळं सोशल मीडिया हँडल करीन. पगार देशील का बोल?
मला
आवरा भारी पीए भेटेल तुला. मला जर मम्मीच्या ब्लाऊजच्या डिझाईनचा कलेक्शन बघायचं असेल तर कमेंट करून सांगा. मम्मी तो एक स्पेशल ब्लॉग तुम्हाला बनवेन.
किती दिवस बाबांनो, तुम्ही कमेंट करायला मना कामाला लावाल.
कलेक्शन. <laughs> हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. <laughs> सो काल तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं, टुट्टू शेट गेला तर परत घर एकदम रिकामी रिकामी वाटणार. आणि आज मी चाललो आहे फोटोशूटला आणि मस्तपैकी गाडी धुवून ठेवली सकाळीच. आणि काय आणलं आप्पा?
मच्छी.
हां, मच्छी.
मच्छी.
कसा झोपूनच्या उठल्या उठल्या नवरा मच्छी घेऊन रेडी असते. हा पप्पा,
मग सकाळी सकाळी तुला मच्छी भेटते, दिसते ना.
मग
सकाळ सकाळी उठल्यावर मच्छी आली की नाही? बघ, सकाळी सकाळी उठल्यावर मच्छी आली.
<laughs>
<laughs> बोला. हा?
पुढे तू ना
पुढं काय नाही, पुढं काय नाही.
आता बनव सांगा.
आता बनवून जेवू.
त्याच्या आधी बोल.
काहीच नाही.
<laughs> के बोले के बोले.
ठेव कॅमेरा.
<laughs> सो चला आम्ही जातो. सो फायनली आम्ही पोचलो आता. आधी आलो भाईंदरला, मग इथून कुठं जायचं आपल्याला? उत्तन. उत्तनला जायचं आहे. आपली सगळी टीम आहे. हॅलो हॅलो. आणि आजचा कॉल होता 10चा आणि आता वाजलेत 10. एवढा वेळ घेतलाय. <laughs> चलो, सो आता इथेच 3 वाजलेत, मग आम्ही जेवण वगैरे करूनच निघू. इकडे सगळं रेडी आहे. व्हेज कोण सगळ्यांचा? तुम्ही दोघंच व्हेज का? चालेल, चांगली बायको भेटेल तुम्हाला. लग्न झालं ना?
नाही.
चांगली बायको भेटेल मग. हा? मला पण चांगलीच भेटेल. माणूस चांगला असल्या उपवास करायची गरज नसते त्यांना.
बरोबर आहे.
बरोबर ना?
बरोबर.
तसं तुम्ही पण चांगले आहात, असं काय नाही, टोमणा नव्हता तुम्हाला.
सो चला आता जेवण वगैरे करू आणि मग
ए उद्या सगळ्यांनी या हा, फक्त मी काय मी कुठे काही बोलला, उद्या सर्वांनी माझ्या घरी या. खास मी बोलवते, उद्या सगळ्यांनी या माडी.
उद्या बड्डे आहे प्राजक्ताचा. सो तुम्ही व्लॉग बघाल तेव्हा आजचा बड्डे असेल. So happy birthday.
Thank you.
Party नको भाऊ, तू गिफ्ट म्हणशील.
आत्तापासून देते नाही,
नको, तू गिफ्ट म्हणशील मग. <laughs>
आत्तापासून चालू आहे तुमची पार्टी नॉनव्हेज.
हां चालेल.
मग
सो चला आता जेवण वगैरे करून घेतो आणि मग जाऊ लोकेशनला. सो आम्ही पोचलो आता लोकेशनवर आणि इथे आल्यावर सगळं चेक करतायत. आम्ही आलोय फोटोशूटला आणि
आणि सगळ्यात मोठी एक गोष्ट विसरलो तो म्हणजे कॅमेराच घरी विसरून आलाय.
<laughs> चला.
येतो येतो
हा
काय मग काय डायरेक्ट प्रेम सांगतो तू, आम्ही घेतो बॅगा.
आता परत तेवढी डबल फेरी आहे, परत जाऊन यायचंय आम्हाला.
दादा आपण बोलू बॅग. मी बोललो बॅग बॅग घेणार ना, विसरू नको. हा
जाऊ पटकन.
कौन है ये महान आदमी?
आई प्रणाली इथे बघ, प्रणाली इथे बघ.
हाय कर. <laughs>
आई आम्ही बोलू बॅगा घेतो आम्ही.
आम्ही शूटला आलोय आणि कॅमेरा घरीच विसरून आलोय. सो छान आहे ते बीचचं लोकेशन वगैरे छान आहे, वेलंकनी बीच. हे बघा, बीच ऍक्च्युली पुढे आहे. आम्हाला बोटीत शूट करायचं आहे म्हणून आम्ही इथे थांबलोय. बीच पुढे आहे, आम्ही बीचवर पण जाऊ. हॅलो. चला आता परत एक गाडी जाणार
पण त्याची तयारी करून घ्या बाबाच्या घरात जाऊन.
बॅग आणायला कॅमेऱ्याची.
ए नाही, 7 वाजता उजेड असून जायची साडे.
करून कमेंट करून सांगा. मागे तो जरा फुल दाखव ना, कसा दिसतोय. तिकडे तू तिकडे जा ना.
बघू शकता तुम्ही पूर्ण कोळी लुक त्याने केलेला आहे. ऑलरेडी तो कोळ्याचा पोर शोभतोय.
सो चला आता जातो आम्ही लोकेशनवर. ॲक्च्युली आम्ही शिकारीसाठी आलेलो. शिकारी रेडी होता, शिकार रेडी होता, पण आमच्याकडे बंदूक नव्हती, आम्ही बंदूक विसरलेलो. सो मी आता रेडी झालेलो आहे.
चैन वरती कर.
हो थांब. आणि माझ्यासोबत प्राजक्ता आहे.
हाय, मला खूप आवडेल तुझ्याबरोबर फोटोशूट आणि करायला सर्वच काही, पण तू लवकर रेडी हो.
<laughs>
मी ऑलरेडी रेडी झालेली आहे, तू रेडी नाही झालायस.
हो हो चलो. आता जातो लोकेशनला. चालू केले बघ.
इथे हो थोडा तिथे ब्लॉक मध्ये येणार ना तू.
अरे येईल घे, एक टोपी घालायला ना, भलेच नाटक करते. सगळा बरोबर आहे, टेन्शन नको घेऊ. भाऊ बहिणीची भेट घेतो.
<laughs> थांब, कान दुखल. काम कोणतरी दुसरंच करणार आहे फक्त फुटेजसाठी. थांब, मी पण तुझे मेकअप करतो. सो गाईज, फायनली मी रेडी झालो. आता जातो लोकेशनला. बराच उशीर झाला कारण आता कॅमेरा आणायला गेलेले ते, त्याच्यामुळे पण अजून लेट झालं आहे. सो आम्ही निघतो आता. मामा बाय बाय. <laughs> चला.
रेडी झालोच फायनली आणि Vikrant पण रेडी झालेला आहे.
येस, 10 वाजता मेकअपला सुरुवात केलेली, 3:30 वाजता रेडी झाले.
हा मग आणि आपण किती वाजता झाला?
आणि मी बघ 10 मिनिटात. जो माणूस लहानपणापासून सुंदर असतो त्याला मेकअपची गरज नसते.
हो माहिती आहे.
चला बरोबर ना, चला बाय बाय.
बाय.
तिकडे जाऊ बावरा खावायला पोचली. पोचलो लोकेशनला. का रे गंगाजल घेऊन आलास?
गंगा जलायला.
<laughs> तो आणि इकडे अजूनपर्यंत रंगरंगोटीचं काम चालू आहे आणि आमची कॅमेरा टीम बघा. कुठे गेलेलात भाऊ?
हॅलो, काय बिअर पिवाला.
<laughs> तर तुम्ही इथे बघू शकता खडकावर खेकडा बसलेला आहे. करता करता आमचा काळोख पडलाय. काळोखात मला टेन्शन नाही हो, मी गोरा आहे ना, मी दिसतो.
आणि मी गोल्डन घातलंय, सर्व ह्याची कृपा.
<laughs> सो आता फायनली शूट आटपलं आणि आम्ही सगळे चाललो घरी. Bye bye.
Bye, नीट जा.
हो तुम्ही पण नीट जा आणि पोचल्यावर सांगायला या.
हा काय उद्या सांगायला येऊ का?
<laughs> कधी पण या,
सांगायला येऊ मग उद्या तू मला घ्यायला ये खास.
चालेल.
कशासाठी येशील?
बड्डे आहे ना तुझा, हॅपी बर्थडे परत एकदा.
Thank you.
<laughs> तुला पण, तुझा जेव्हा असेल तेव्हा हॅपी बर्थडे. तुला पण happy birthday.
Advance मध्ये देऊन टाकतो सर्वांना हॅपी बर्थडे.
<laughs> Bye bye.
हो bye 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 bye.
Guys finally घरी पोचलो आणि रस्त्यात गाडी पंक्चर झालेली. तिथे गेल्यावर गाडी चेक केली तर गाडीच्या टायरमध्ये स्क्रू घुसलेला. तो स्क्रू काढला, पंक्चर बनवला आणि गाडी चेक केली की दुसरा पंक्चर आहे का म्हणून. तर दुसरा पंक्चर नव्हता, तो पंक्चर बनवला. घरी आलो, घरी पोचलो आणि <coughs> जसं मी उतरलो तसं परत हवा निघायचा आवाज चालू झाला आणि फक्त आतमध्ये मी बॅग ठेवून आलोय. आणि हे बघा Flat once again. बसला टायर. काय बोलणार आता. <coughs> सो फायनली दिवसभरातून घरी आलोय आणि उद्या बहुतेक मम्मीसोबत शूटला जायचं आहे. पप्पा, टायर परत पूर्ण बसला.
कसं काय?
आत्ता हवा निघत होती ना?
हा.
तुम्ही बघितलं टायर तेव्हा?
नाही बघितलं.
अख्खी हवा होती, फक्त हवा निघत होती. बसला अख्खा टायर.
सकाळी जरा काढू आता, आता काहीच नाही मला.
आणि उद्या बहुतेक मम्मीसोबत जायचं. मग कुठे जायचं उद्या?
सुटला.
अक्का साहेबांचे बापरे गाणी येतात. तुम्हाला माहिती नसेल बहुतेक अक्का साहेबांचे किती गाणी येतात किती नाही. त्यासाठी तुम्हाला इंस्टाग्रामवर मम्मीच्या इंस्टाग्रामला फॉलो करावं लागेल, कारण तिथे मम्मी स्टोऱ्या टाकते. स्टोऱ्या टाकते ना गाण्याच्या?
मग स्टोऱ्या इंस्टाला पण टाकता ना, व्हॉट्सअपला पण टाकता.
व्हॉट्सअपचा नंबर देऊ. सो गाईज, मम्मीचा व्हॉट्सअपचा नंबर घ्या.
आज रात्रीला गेलं तर 4-5 जण नंबर मागित होती.
देवाचा ना.
कनाल देवाचा.
मग काय?
किती मग एक पीए ठेवायला लागेल.
मी येऊ ना, मला पगार देशील का बोल? मी तू सगळं फोन अटेंड करीन, सगळ्या स्टोऱ्या, तू सगळं सोशल मीडिया हँडल करीन. पगार देशील का बोल?
म्हणून.
आवरा भारी पीए भेटेल तुला. हे बघ, थांबा चड्डी बघ मी. आवरा भारी पीए भेटेल. बरोबर आहे की नाही? पगार द्यायला पाहिजे की नाही?
मग मी तुझी मला या सांगितले.
काय?
दोन भर पैसे दिला नाही.
दिता सगळं पैसे दिता मम्मीला तरी मम्मी.
काय?
दोन पैसे दिले नाही होते.
नाही दिलं ना.
किती पैसे पाहिजे बोल, आत्ता गुगल पे करतो. पप्पा, मोबाईल तर तुमचा. सो हां, मी सांगत होतो <coughs> की तुम्हाला जर मम्मीचे कोणते कोणते सॉंग्स येतात, आमच्या ॲक्टिव्हिटीज बघायच्या असतील तर आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा. आता पण आज मी जो फोटोशूट केला आहे त्याचे सगळे फोटोज जे आहेत, फोटोज आणि व्हिडिओज, त्या सगळ्या इंस्टाग्रामवरच येतील. आमच्या इंस्टाग्रामची ID आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ऑलरेडी दिलेली आहे. प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या इंस्टाग्राम हँडल्सची डिटेल आहे, त्यांचे लिंक्स आहेत. तुम्ही फॉलो करा. सो तुम्हाला नवीन नवीन स्टोरीज बघायला मिळतील, ज्या की अशा स्टोरीज असतात ज्या यूट्यूबवर नाही दाखवत, ज्या स्टोरीज फक्त इंस्टाग्रामला टाकतो त्या स्टोरीज पण तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला मिळतील, यूट्यूबवर बघायला नाही मिळत. सो त्यासाठी इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा. युजर नेम काय मी तुझा?
अक्का साहेब.
बाबू. चलो आता जेवणे में क्या है? मेरे को भूक लगा है.
जा जेना जेव जा. मी तयारी करतो जाऊ उद्याची, साड्या करता.
आणि हा बघा मम्मीची अलमारी. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो.
थांब, नको दाखवू आता पक्का.
हे बघा, मी तुम्हाला दाखवतो.
बोसकले सगळं.
पप्पा, ही अलमारी कोणाची आहे?
बोसकलं तर सगळ्यांना
माझी.
ती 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 तिकडची उघडी आहे ती.
माहीत आहे, नको सांगू आता.
ती मम्मीची.
नाही.
ती माझी.
<coughs> तुमचे कपडे कुठे आहेत?
वजन बोल्या.
<laughs> सो तुम्हाला जर मम्मीच्या ब्लाऊजच्या डिझाईनचा कलेक्शन बघायचं असेल तर कमेंट करून सांगा. मम्मी तो एक स्पेशल ब्लॉग तुम्हाला बनवेन.
किती दिवस हो ना, बनवायला पाहिजे होता.
स्पेशल ब्लॉग बनवायचा का आता?
आता नाही.
आता नाही. कमेंट जर आल्या तुम्हाला जर मम्मीच्या ब्लाऊजच्या डिझाईनचा ब्लॉग बघायचा असेल, कुठं पसारा <laughs> माझ्या समोर तर माझे रूममध्ये बघशील तर तू बोलशील वा एवढे नीट नेटका. माझी रूम एकदम क्लीन आहे, एकदम क्लीन. फक्त सगळं कपडे बेडवर आहे, थोडंसं कपडं असं असे अलमारी उघडे ते असे पडले.
कसं दाखवायचं ते ब्लाऊज?
<coughs> मी दाखवीन ना.
तरी कमेंट केली तर कसं दाखवायचं?
हां, तुम्ही कमेंट करा तुम्हाला मम्मीच्या ब्लाऊजचा कलेक्शन
अरे बाबांनो, तुम्ही कमेंट करायला मना कामाला लावाल,
<laughs>
माझ्यावर दया करा.
दाखवेन मी मम्मीचा
म्हटलं पप्पा, म्हटलं पप्पा असली ग.
पेपर व्हिडिओ बघून असताना. <coughs> सो हां, तर मग मी तो कलेक्शन दाखव ना. चला, भूक लागले म्हणा. चला, काय जेवायला आहे काय? कडले फ्रीजमध्ये ठेवला.
आत्ता निघून ठेवली ना, आतमध्ये आलो. कोलबी कोलबी.
चलो गाईस, पटापट जेवण करून घेतो.